सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सायली आता पूर्णपणे बरी होते. घरात उत्साहाचं वातावरण असतं. पण वाड्याच्या कोपऱ्यात एका जुना खिळलेला लोखंडी ट्रंक आढळतो. त्यात सापडतो एक हार्ड ड्राईव्ह. प्रतीक त्या हार्ड ड्राईव्हमधील फोल्डर उघडतो. त्यात आहे फॉर साई फ्रॉम श्री. सायलीसाठी श्रीधरकडून. स्क्रीनवर येतो श्रीधर काकांचा चेहरा. थोडे थकलेले, पण डोळ्यात ताजेपणा. प्रतीक, प्रिया, जर हे बघत असाल तर सायली 5 वर्षाची झाली असेल. तिचं आयुष्य फार वेगळं आहे. कारण ती फक्त तुमची मुलगी नाही, ती या कुटुंबाच्या वारशाची वाहक आहे. ते पुढे सांगतात की श्रीधर काकांनी एक खास शिक्षणप्रणालीसाठी सायलीचं नाव आधीच नोंदवलं आहे. आंतरराष्ट्रीय संस्कार संशोधन संस्था, स्वित्झर्लंड. प्रिया आणि प्रतीक दोघं गप्प. प्रिया म्हणते, सायलीला आपल्यापासून दूर पाठवायचं म्हणजे? प्रतीक विचारात गढून जातो. पण तिच्या आयुष्यासाठी हे असामान्य संधी आहे आणि श्रीधर काकांनी तिला स्वतः तयार केलंय या दिवसासाठी. सायलीसुद्धा कुतूहलाने म्हणते, आई, बाबा, मला नवीन काही शिकायचंय, मोठं व्हायचंय. सायली बॅग भरते. गाडी येते. प्रिया तिचं कपाळ चुमते. माझं हृदय तुझ्याबरोबर जातंय गं. प्रतीक तिच्या हातात एक पेन ड्राईव्ह देतो. हे तुझ्यासाठी. आईबाबांचे प्रत्येक क्षण यात आहेत. सायली म्हणते, मी रोज पाहणार आणि लवकर परत येणार. गाडी निघते आणि मनात वाजत राहतं, मन जुळताना कधी अंतर राखतं पण प्रेम घट्ट करतं. सायली त्यांच्या आयुष्यातून दूर गेली असली तरी तिच्या आठवणी घरात घरभर घुमत राहतात. प्रिया आणि प्रतीक पुन्हा एकदा दोघंच उरतात. पण आता एक नवं वळण त्यांच्या नात्यात येतं. सायली गेल्यानंतर त्या खोलीत खेळणी तशीच पडलेली असतात. प्रिया प्रत्येक दिवस तिच्या बिनसलेल्या पावलांचा आवाज शोधत राहते. कधीकधी रात्री उठून ती सायलीचं छोटंसं शाल झोपताना जवळ ठेवते. प्रतीक आता ऑफिसमधला अधिक वेळ जातो. तो शांत झालेला असतो. फोनवर कमी बोलतो. प्रिया काही बोलली तरी हं असं उत्तर देतो. प्रिया विचारते, आपण दोघं एकत्र असूनही इतके दूर का? प्रतीक काही उत्तर देत नाही. त्याच्या मनात सुद्धा एक पोकळी आहे, पण शब्दच सापडत नाही. एक क्लायंट मीटिंगमध्ये प्रतीकला भेटते एक महिला, काव्या, पूर्वीची कॉलेज मैत्रीण. ती आता एका मोठ्या कंपनीत MD आहे. मिठी मारते. प्रतीक, इतक्या वर्षांनी तू अजूनही तसाच शांत आहेस.
ते पुन्हा गप्पा मारतात, जेवायला भेटतात आणि सहज हसतात. प्रतीक बऱ्याच दिवसांनी हलकं वाटतो. प्रिया किचनमध्ये बसलेली. मध्येच तिला प्रतीकचा फोन वाजताना दिसतो. काव्या कॉलिंग. ती उगाच हसते. मित्रच असेल. पण हे हसणं, हे वेळ देणं माझ्यासाठी का नाही? त्या रात्री ती डायरीत लिहिते, नातं एकाच घरात राहतं, पण जेव्हा मन वेगवेगळ्या गल्ल्यातून फिरायला लागतात तेव्हा प्रेम हरवतं की लपून राहतं. एक दिवशी प्रतीक घरी उशिरा येतो. प्रिया विचारते, काव्याबरोबर होतास? प्रतीक थोडा खजील, पण मान्य करतो, हो. प्रिया, माझ्याशी बोलणं तुला जड जातं, पण तिच्याशी हसताय? प्रतीक काही वेळ शांत, कारण तिच्याशी बोलताना मी मी असतो. तुझ्यासमोर मी फक्त सायलीचा बाबा असतो. एका संध्याकाळी प्रतीक आणि काव्या एका शांत रेस्टॉरंटमध्ये बसलेले असतात. हळूहळू बोलताना काव्या म्हणते, प्रतीक, मी अजूनही तुझ्यावर प्रेम करते. प्रतीक घाबरतो. काव्या, आपण दोघं आता वेगवेगळ्या टप्प्यावर आहोत. ती म्हणते, तुझं मन खरोखर प्रियाकडे आहे की तूही तुझा खरा चेहरा माझ्यासमोर दाखवतोस? प्रतीक गप्प. प्रिया हळूहळू समजते की प्रतीक फक्त वेळ देत नाही, तर भावनाही नाही देत. ती स्वतःला दोष देऊ लागते. मी बदलले की प्रेम संपलं की फक्त वाट चुकलेली आहे? एक दिवस ती प्रतीकला विचारते, तू खरंच सुखी आहेस का माझ्यासोबत? प्रतीक काहीच बोलत नाही. प्रिया रात्री स्वतःचं सामान हलकं भरते. आईच्या घरी जायचं ठरवते थोड्या वेळासाठी. टेबलावर एक चिठ्ठी ठेवते, माझं मन अजूनही तुझ्याशी जुळवायला प्रयत्न करतंय, पण तुझं मन कुठे आहे हेच दिसत नाही. मी काही दिवस दूर राहते, माझ्यासाठी, तुझ्यासाठी, आपल्यासाठी. प्रिया. प्रतीक दोन नात्यांमध्ये हरवलेला. प्रत्येक ती चिठ्ठी वाचतो, ओठ कुरतडतो, हातात फोन घेतो, काव्या की प्रिया? तो फोन ठेवतो, आरशासमोर जातो, स्वतःला पाहतो. माझा चेहरा कोणासाठी खरा आहे आणि कोणासाठी बनावट? तो स्वतःशीच म्हणतो. मी एकटाच हरवतोय, दोघींचं प्रेम असूनही. प्रिया तिच्या आईच्या घरी पोहोचते. शांततेत बसलेली. आई विचारते, प्रेम संपलं का गं? प्रिया उत्तर देते, नाही, फक्त ते शोधायचंय. पुन्हा दोघांनी मिळून प्रतीक स्वतःला ओळखायला लागतो. प्रतीक स्वतः डोकावतो. तो प्रियासाठी एक पत्र लिहितो. प्रिया ते पत्र वाचते आणि एक नवीन सुरुवात नकळत घडते. प्रिया गेल्यानंतर प्रतीक घरात एकटाच असतो. सायलीची रिकामी खोली, प्रियाचं सुटलेलं मंगळसूत्र आणि भिंतीवर त्यांचा एकत्र फोटो. सगळं जणू बोलत असतं. तो आरशात बघतो. मी कोण आहे? एक पती, एक बाप की एक हरवलेला माणूस? काव्या पुन्हा कॉल करते. प्रतीक, तू ठरवलं आहेस का? प्रतीक म्हणतो, माझं मन तुला सापडलंय असलं, पण माझं आयुष्य प्रिया आणि सायलीशिवाय अधुरं आहे.
काव्या, तुझं प्रेम मी मानतो, पण माझं प्रेम प्रिया आहे. काव्या शांत राहते, डोळ्यात पाणी, पण मग हसते. हेच खरं, तू योग्य ठिकाणी परत चाललास. तो एक सुंदर पत्र लिहितो. प्रिय प्रिया, तू गेल्यानंतर हे घर नुसतं मोकळं नाही झालं, ते थंड पडलंय. मी तुझ्या बोलण्यावर, तुझ्या नजरेतल्या प्रश्नावर आणि आपल्यातल्या शांततेवर दुर्लक्ष केलं. तू विचारलं होतंस, तू खरंच सुखी आहे का माझ्यासोबत? माझं उत्तर आहे, नाही होतो, पण तुझ्याशिवाय मी एकटा आहे. माझं प्रेम कधी कमी झालं नाही, फक्त ते दडपलं गेलं नात्याच्या जबाबदाऱ्यात, थकव्यामध्ये. माफ करशील का पुन्हा एकदा जुळवून घेण्यासाठी? मी वाट पाहतोय तुझ्या होची, तुझ्या हसण्याची आणि सायलीच्या हातात पुन्हा हात ठेवायची. तुझा प्रतीक. प्रिया पत्र वाचते. आईच्या घरी प्रिया बसलेली असते. कुरिअर येतो, लिफाफा उघडते. ते पत्र वाचताना तिच्या डोळ्यात अश्रू आणि ओठांवर हलकासं स्मित. ती आईला म्हणते, आई, मला परत जायचंय, त्याच्याकडे नाही, आपल्याकडे. प्रिया घरी परतते, दरवाजा उघडते. प्रतीक तिची वाटच पाहत असतो. डोळे डोळ्यात शांत असतात. प्रिया त्याच्या गळ्यात हात घालते. मन हरवलं नव्हतं, फक्त थोडंसं थकलं होतं. सायली विमानातून उतरते, हातात एक छोटी बॅग आणि चेहऱ्यावर आत्मविश्वास. ती खूप मोठी वाटते आता. तिच्या डोळ्यात अनुभव, पण मन अजूनही आपलं माऊलीचंच. एअरपोर्टवर प्रिया आणि प्रतीक दोघंही तिचं मिठी मारतात. सायली, आई बाबा, मी परत आले आणि मला खूप काही सांगायचं आहे. घर सजवलं जातं फुलांनी, दिव्यांनी, सायलीच्या हसण्यानं. श्रीधर काकांची आठवण होते, पण त्यांच्या संस्काराचा ठसा सर्वत्र जाणवत होता. सायली म्हणते, माझं एक भाषण होतं तिथं, माय इंडियन रूट्स, आणि मी त्यात तुम्हा दोघांची गोष्ट सांगितली. प्रतीक आणि प्रिया गहिवरतात. सायली झोपलेली असते. प्रिया आणि प्रतीक गॅलरीत बसलेले. प्रिया हळूच त्याच्या कानात सांगते, मी पुन्हा आई होणार आहे. प्रतीक चकित होतो, डोळे पाणावतात. आपलं आयुष्य पुन्हा नव्याने सुरू होतंय. सायली, प्रिया आणि प्रतीक एका फ्रेममध्ये. जुन्या वाड्यात सायली म्हणते, आपलं मन थोडं दूर गेलं होतं, पण ते परत आलं ना. प्रिया थोडी हसून म्हणते, हो, मन जुळवताना थोडं तुटतं, पण त्यातच खरी घट्ट बांधणी होते. प्रतीक, आणि त्या बांधणीचं नावच कुटुंब असतं. प्रिया, प्रतीक आणि सायलीचं कुटुंब पुन्हा एकदा मनाने एक झालं. अधिक समजूत, मजबूत, अधिक समजूतदार आणि अधिक प्रेमळ.
समाप्त. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.